आजकाल अनेक घरांमध्ये आपण बांबू प्लांट पाहतो, पण फारच कमी लोकांना माहीत आहे की हा प्लांट केवळ सजावटीसाठी नसून तो घरातील अनेक वास्तुदोष आणि ऊर्जा दोष दूर करण्यासाठी उपयोगी ठरतो. चला तर मग आज आपण जाणून घेऊया बांबू प्लांट घरात लावल्याने कोणत्या प्रकारचे दोष दूर होतात. पण त्याआधी चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार बांबू प्लांट हा वाढ, सातत्य, स्थिरता आणि सकारात्मकतेचे प्रतीक मानला जातो. योग्य दिशेला आणि योग्य पद्धतीने ठेवलेला बांबू प्लांट घरातील नकारात्मकता कमी करून सुख, शांती वाढवतो. बांबू प्लांट आणि पंचतत्वांचा संबंध. बांबू प्लांटमध्ये पंचतत्वांचा सुंदर समतोल आढळतो. तो लाकूड तत्वाशी संबंधित असून वाढ, नवीन सुरुवात आणि प्रगती दर्शवतो. पाण्यात ठेवलेला बांबू जलतत्व संतुलित करतो, तर काचेच्या भांड्यातील बांबू आकाश तत्वाशी संबंधित मानला जातो. या पंचतत्वांच्या संतुलनामुळे घरातील ऊर्जा प्रवाह योग्य प्रकारे चालू राहतो. घरातील नकारात्मक ऊर्जा दोष. काही घरांमध्ये प्रवेश केल्यावर लगेच जडपणा जाणवतो, मन उदास होतं किंवा कारण नसताना चिडचिड वाढते. ही लक्षणं घरातील नकारात्मक ऊर्जेची असतात. बांबू प्लांट ही नकारात्मक ऊर्जा शोषून घेण्याची क्षमता ठेवतो. त्यामुळे घरातील वातावरण हलकं, शांत आणि सकारात्मक होतं. आर्थिक अडथळे आणि धनदोष. मेहनत असूनही पैसा हातात टिकत नसेल, उत्पन्न असूनही बचत होत नसेल किंवा अचानक मोठे खर्च येत असतील तर हा धनदोष मानला जातो. बांबू प्लांट विशेषतः योग्य संख्येच्या काड्यांसह ठेवलेला पैशाची आवक वाढवतो आणि आर्थिक स्थैर्य निर्माण करतो. यामुळे खर्चावर नियंत्रण येऊन हळूहळू आर्थिक संतुलन साधले जाते. नजरदोष आणि वाईट ऊर्जेपासून संरक्षण. काही घरांमध्ये वारंवार अडथळे येतात, चांगल्या गोष्टी होत नाहीत किंवा अचानक कामं बिघडतात. यामागे नजरदोष किंवा बाहेरील नकारात्मक ऊर्जा कारणीभूत असते असे मानले जाते. बांबू प्लांट घरासाठी एक प्रकारचा ऊर्जा कवच तयार करतो आणि अशा वाईट प्रभावांचा परिणाम कमी करतो. मानसिक अस्वस्थता आणि तणाव. आजच्या धकाधकीच्या जीवनात मानसिक तणाव, चिंता आणि नैराश्य सामान्य झालं आहे. हिरव्या रंगाचा बांबू प्लांट डोळ्यांना आणि मनाला शांतता देतो. त्याच्या उपस्थितीमुळे मन स्थिर राहतं, विचार स्पष्ट होतात आणि घरात सकारात्मक वातावरण निर्माण होतं. नातेसंबंधांतील अडथळे. घरात सतत वाद, गैरसमज किंवा संवादाचा अभाव जाणवत असेल तर ही ऊर्जा असंतुलनाची चिन्ह असू शकतात. बांबू प्लांट नात्यांमध्ये समतोल निर्माण करतो. घरात प्रेम, समजूत आणि आपुलकीची भावना वाढण्यास मदत होते. प्रगती आणि करिअर अडथळे. खूप मेहनत करूनही यश मिळत नसेल, प्रमोशन अडकत असेल किंवा व्यवसायात वाढ होत नसेल तर ही स्थैर्य नसलेली ऊर्जा असू शकते. बांबू प्लांट वाढीचं प्रतीक असल्यामुळे तो करिअर, व्यवसाय आणि शिक्षण क्षेत्रात प्रगतीची ऊर्जा निर्माण करतो.
बांबू प्लांट ठेवण्याची योग्य दिशा. बांबू प्लांट घराच्या पूर्व दिशेला ठेवल्यास आरोग्य आणि कुटुंबातील सौहार्द वाढते. आग्नेय दिशेला ठेवल्यास धनवृद्धी होते. ऑफिसमध्ये ठेवल्यास कामातील अडथळे कमी होतात आणि एकाग्रता वाढते. काड्यांच्या संख्येनुसार परिणाम. बांबू प्लांटमधील काड्यांची संख्या देखील महत्त्वाची मानली जाते. दोन काड्या नातेसंबंध सुधारतात. तीन काड्या आनंद, धन आणि दीर्घायुष्य दर्शवतात. पाच काड्या आरोग्यासाठी उपयुक्त मानल्या जातात. आठ काड्या यश आणि प्रगती वाढवतात. बांबू प्लांट ठेवताना होणाऱ्या चुका. अनेक लोक बांबू प्लांट कोरडा पडू देतात किंवा पाणी वेळेवर बदलत नाहीत. कोरडा किंवा पिवळा झालेला बांबू नकारात्मक ऊर्जा वाढवू शकतो. त्यामुळे नेहमी स्वच्छ पाणी, स्वच्छ भांडे आणि निरोगी प्लांट ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. बांबू प्लांटची काळजी. आठवड्यातून किमान एकदा पाणी बदला. थेट सूर्यप्रकाश टाळा, पण प्रकाश असलेली जागा निवडा. वेळोवेळी प्लांट स्वच्छ करा आणि वाईट पानं काढून टाका. बांबू प्लांट हा घरातील ऊर्जा संतुलित करणारा एक प्रभावी नैसर्गिक उपाय आहे. योग्य दिशेला, योग्य संख्येने आणि श्रद्धेने ठेवलेला बांबू प्लांट घरातील अनेक दोष दूर करून सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी वाढवतो. तर मित्रांनो, आज आपण पाहिलं की बांबू प्लांट हा फक्त शोभेसाठी नसून घरातील ऊर्जा, सुख, शांती, आरोग्य आणि समृद्धी वाढवणारा एक प्रभावी नैसर्गिक उपाय आहे. योग्य दिशेला, योग्य संख्येने आणि योग्य काळजीने ठेवलेला बांबू प्लांट घरातील अनेक वास्तुदोष आणि ऊर्जा दोष दूर करण्यास मदत करतो. जर तुम्हालाही तुमच्या घरात सकारात्मक बदल अनुभवायचे असतील तर आजच बांबू प्लांट योग्य पद्धतीने लावून पहा. आणि हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा, कारण अशी माहिती सगळ्यांपर्यंत पोहोचणं खूप गरजेचं आहे. अशाच वास्तू, फेंगशुई, परंपरा आणि सकारात्मक ऊर्जेशी संबंधित विश्वासार्ह माहिती पाहण्यासाठी मराठी विचार सरणी चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.